सोयगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये आमदार अब्दुल सत्तार यांनी खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीसाठी घेतल्या सभा. आज दिनांक अठ्ठावीस जून दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, तालुक्यातील सहकार क्षेत्रातील विकासासाठी तालुका खरेदी विक्री संघाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी छत्री या निशाणीवर ठसा मारून शेतकरी सहकार विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय करा, असे आवाहन आमदार अब्दुल सत्तार यांनी केले आहे. सोयगाव तालुका खरेदी विक्री संघ निवडणुकीच्या अनुषंगाने शेतकरी सहकार विकास पॅनलच्या उमेदवारांचा प्रचारार्थ आमदार अब्दुल सत्तार यांनी तालुक्यातील सावळदबारा, जामठी, फरदापूर, हनुमंतखेडा येथे मतदारांच्या भेटी घेतल्या व शेतकरी सहकार विकास पॅनलच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. पुढे बोलत असताना आमदार अब्दुल सत्तार म्हणाले की, शेतकरी हिताचे धोरण आणि संस्थेचा विकास या दृष्टीने समोर ठेवून सहकार क्षेत्र चालवायचे असते. त्यामुळे निर्णय क्षमता नसलेल्या लोकांना सहकार क्षेत्रापासून दूर ठेवा, असे देखील आमदार अब्दुल सत्तार यावेळेस म्हणाले. कृषी उत्पन्न बाजार समिती हिताचे आपण अनेक निर्णय घेतले आहे. चार कोटी रुपयाचा विकास कामे आज बाजार समितीच्या आवारात सुरू असलेले आहेत. यावर्षी पासूनच तालुक्यातील जिनिंग प्रेसिंग सुरू होत आहे. तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत पक्षभेद बाजूला सारून केवळ सहकार क्षेत्राच्या हितासाठी शिवसेना शिंदे गटाचे शिवसेना उबाठा एकत्र येऊन शेतकरी सहकार विकास पॅनल निवडणुकीत लढवित आहे. खरेदी विक्री संघाच्या विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असे सांगत आमदार अब्दुल सत्तार यांनी शेतकरी सहकार विकास पॅनलला विजय करण्याचे आवाहन यावेळेस केले आहे.
वेळेस एकत्रित येण्यामध्ये इथं कोणताही पक्ष नाही किंवा जात पात धर्म याच्या पुढे जाऊन आपण ही निवडणूक लढू लागलो. आणि ह्या निवडणुकी लढण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी एकच आहे का हा जो खरेदी विक्री संघ आहे भविष्यामध्ये चांगला राहो, भविष्यामध्ये त्याच्या माध्यमातून त्याच्या माध्यमातून आपण जसं मार्केट कमिटी सोयगाव होती, ते शांत बसा, काही बोलू नका. जशी सोयगाव मार्केट कमिटी होती, सोयगाव मार्केट कमिटीमध्ये आप्पा ज्या वेळेस संचालक होते त्यावेळेस मी त्यांना विचारलं, मार्केट कमिटी सिल्लोडला जोडावी. सिल्लोडला जोडल्यानंतर सिल्लोड मार्केट कमिटी राज्यामधल्या बोटावर मोजणारे जसे मार्केट कमिटी आहे त्यामध्ये त्याचं नाव आहे. मग आपण त्याला निधी दिला, आज चार कोटी रुपये.